Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
उन्हाळ्याची झळ लागायला सुरुवात झाली की महिलांकडून वाळवणं मसाला बनवण्याची तयारी सुरू होते. रोजच्या जीवनास लागणारा लाल मसाला प्रत्येकाच्या घरात लागतोच. मसाला बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं मसाला बनवून घेतात. मागील काही वर्षात एकीकडे रेडीमेडचा जमाना वाढत असला तरीही अजूनही घरगुती पद्धतीनं मसाले तयार करण्यास महिलांचा अधिक कल पाहायला मिळतो.
उन्हाची झळ लागायला सुरुवात झाली की महिलांकडून वाळवणे, मसाले बनवण्याची तयारी सुरू होते. दररोजच्या जीवनासाठी लागणारा लाल मसाला हा प्रत्येकाच्या घरात लागतोच. प्रत्येकाच्या मसाला बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने मसाला बनवून घेतात. मागील काही वर्षात एकीकडे रेडीमेडचा जमाना वाढत असला तरी अजूनही घरगुती म पद्धतीने मसाले तयार करण्यासाठी महिलांचा अधिक कल आहे. अनेकदा ऐन हंगामात मिरचीचे भाव वाढत असल्यामुळे महिला वर्ग आधीपासूनच मिरची खरेदी करून तिला पुन्हा उन्हात वाळवून मग आवश्यकतेनुसार त्यामध्ये गरम मसाला, धने, बडीशेप आदी पदार्थ एकत्र करून मसाला तयार करून घेतात. यंदा अजून तरी मिरचीचे भाव आटोक्यात असल्याने मसाल्यांच्या तयारीला वेध लागलेला असून तिखट बनवण्यासाठी लागणाऱ्या मसाल्यांची आवक बाजारपेठेत झालेली आहे. यंदाही लालबागच्या मसाला गल्लीत उन MUMBAIत उन्हाचा पारा चढूनही महिलांची गर्द वर्दळ वाढलेली असून संपूर्ण गल्लीत मसाल्यांचा गंध पसरला आहे.
मी माझं विजय बाळकृष्ण वर्धम.
तुमचं नाव सांगा पहिले. अं, तर तुम्ही इथे मसाला घ्यायला आला तर किती मसाला घेणार तुम्ही आता?
मी जवळजवळ वर्षाला चार साडेचार पाच पाच किलोपर्यंत असतो. आणि दुसरी गोष्ट, मी आज तीन चार वर्ष इथून नेतो. ठाण्याला मी राहतो, वगाळे इस्टेट रोड नंबर अठ्ठावीसला. पण इथून मसाला मी प्रत्येक वर्षाला नेतो इथून. सहा महिन्याचा माझा असतो, कारण त्याच्यामुळे मसाल्याला काय फरक पडत नाही. वर्ष आमचा सहा महिने वर्षभर जातो. पावसाचा आता पूर्ण दिवस दर वर्षाला ह्या टायमाला मी येतो.
मसाले जे आपण घेता कशा प्रकारचा मसाला त्यांना आता आपण पाहू शकता की रेडीमेड मसाला देखील मिळायला उपलब्ध झाला आपल्याला.
हा, कारण मग आम्ही माझे बरोबर आहे, पण रेडीमेडपेक्षा कारण आम्ही हा रोज बनवून नेतो तो चांगला.
घरगुती मसाला चांगला का रेडीमेड मसाला?
घरगुती म्हणजे घरगुती सारखंच बनवता गेलो. वर्षाला मी घेऊन जातो, वर्षाला खराब होत नाही.
कुठल्या कुठल्या मसाले तुम्ही ठेवता?
माझा मालवणी मसाला आहे, त्याच्यामुळे कसं शंकेश्वरी, परत तुमची बेडगी थोडी, परत काश्मीरी, हे सगळे मिक्स असतं. गरम सामान, कोकणी सामान सगळं मिक्स असतं. त्याच्यामुळे काय प्रश्नच नाही. गावून आणण्यापेक्षा तेवढाच खर्च इथं पण.
मिरचीचा भाव वाढला की तुम्हाला असं वाटतं की कमी घेऊ मसाला वगैरे?
हा, नाही नाही, बरोबर आहे. मिरचीचा भाव आला तरी खायला खायला तर आपल्याला घ्यावंच लागतं वर्षाचं. काय जरी आपण कमवतो ते आपल्याला
मिरचीचा भाव वाढला की आपण कमी प्रमाणात मसाला घेणार.
कमी बरोबर तेवढंच आहे की थोडा मिरची इकडे तिकडे कमी होईल, पण दर वर्षाला प्रमाणे नेतो त्याप्रमाणे इकडे तिकडे जास्त होतो पाच दहा रुपये ना असं नाही. पण सगळ्यात मसाला मी इथूनच नेतो, कारण बरीच घरातली माझी माणसं नेतात. बदलापूरवरून आमच्या पाहुण्यांचा मसाला इथून जातो.
ताई, आपलं नाव सांगा पहिले.
माझं नाव राजश्री मोहन टाकळे.
अं, ताई, तुम्ही कुठे राहायला म्हणजे आता मसाला घेता?
मी गिरगाव कुंभारवाडा राहायला.
तुम्ही गिरगाववरनं मसाला घ्यायला इथपर्यंत आला आहे, तर नेमकं किती मसाला घेताय?
मसाला आम्ही वर्षाच्या बारा महिने इथेच करतो. घरी मसाला केलेल्याला चव लागत नाही आणि डस्टबिनवर मसाला केलेला चांगला असतो. आणि आम्ही विकतचा मसाला तर कधी आणत पण नाही.
आत्ताच्या नवीन याच्यामध्ये बघू शकतो आपण रेडीमेड मसाला मिळतो, तरी सुद्धा तुम्ही मसाला घरगुती
हा. तर रेडीमेड मसाल्याला चव नसते आणि डस्टबिनवर मसाला करतो त्याला चव असते. आणि ह्या ह्या इथे आम्ही वर्षाच्या बारा महिने इथेच मसाला करतो.
कुठला कुठला मसाला तुम्ही घेता, तिकडे बनवता?
घाटी मसाला बनवतो, कोकणी मसाला बनवतो, मालवणी बनवतो.
अं, त्याबरोबर काही काही अं, त्या प्रकारे फक्त उन्हाळ्याच्या दरम्यान मिरच्यांना भाव देखील जास्त वाढतो, तर कुठेतरी कमी जास्त असं मसाला घेण्याची आवक कमी होतो का आवक आपली?
नाही असतं, कमी जास्त होतो, पण काय करणार, आता महागाई झाल्यानंतर आपण काय बोलू शकत नाही ना. बरोबर आहे ना.
तर तरी महागाई असून सुद्धा आपल्याला मसाला
मसाला करणं गरजेचं आहे.
तरी अं, कुठल्या कुठल्या मिरच्या तुम्ही आता आणल्या, कुठल्या कुठल्या मिरच्या आणल्या आहेत?
आता मी काश्मीरी आणली, बेडगी आणले, परत लवंगी आणली, तेजा आणली, चार मिरच्यांचे प्रकार आणले.
तरी किती किलोपर्यंत असेल, काय किती किलोचा असेल साधारण मिरच्या?
माझा आता मसाला मी सहा किलो मिरच्या आणल्या. आता होणार साडेसात किलोचा मसाला होईल माझा.
तर लोकांना तुम्ही काय याच्या मसाल्या संदर्भात काही आवाहन कराल का, म्हणजे की जसं आता घरगुती मसाले आणि रेडीमेड मसाल्या संदर्भात काही असं?
आम्ही सगळ्यांनाच सांगतो, आम्हाला ते विकतचा मसाला तर आवडतच आहे आणि बाकीचे पण सगळे आहेत ना, विकतचा मसाला जेव्हा संपेल ना आपल्या घरातला तेव्हा एखादा किलो आम्ही आणतो, नाही तर आम्ही बनवतोच मसाला.
अपना नाम बताइए सबसे पहले.
हेमलता पंखारिया.
आप तो कितने साल से मसाले ले रहे थे आप?
तो शुरू से ही बनाते ही रेडीमेड नहीं लेते कभी मसाला.
अ, क्यों, मतलब ये लेने का कुछ कारण कुछ जान सकते हैं कि
ना ऐसे भेड़ चढ़ आता है तो रेडीमेड नहीं लेते, अपना हाथ से लेने का और बनाने का अपना.
अ, ये जो बनाते मसाले कैसे बनाते, आपको कुछ अंदाजा है? मतलब ये
हम लोग गुजराती है तो अलग अलग ही बनाते, सब मिक्स नहीं बनाते. हल्दी पाउडर, धनिया पाउडर, लाल मसाला सब अलग अलग बनाते.
आप कैसा मसाला बनाते, कौन सा कौन सा मसाला बनाते बनाने के लिए आप?
ब- बनाने का सब मसाला, धनिया पाउडर बनाते, हल्दी पाउडर बनाते, लाल मिर्ची सब अलग अलग बनाते, एक साथ में नहीं बनाते.
तो आप जैसे आपने जैसा आप गुजराती हो, गुजराती का मसाला कुछ अलग रहता है?
नहीं, सेपरेट रहते हैं. ये लोग को मराठी लोग कैसे सब इकट्ठा करते हैं ना सब, वैसे नहीं करते.
हाँ थोड़ा मसाला.
गरम मसाला अलग, चाय का मसाला अलग, धनिया पाउडर अलग, सब सेपरेट रहता है, एक एक अलग अलग.
तो इसमें अ, लाल मिर्च का भी मतलब मिर्ची का भी मसाला रहेगा अलग अलग, सब अलग अलग.
लाल मिर्ची, हाँ, लाल लाल मिर्ची में बेडगी डालते हैं, काश्मीरी डालते हैं, थोड़ा तीखा डालते हैं और तीन मिक्स करके बनाते हैं.
और गर्मी के सीजन में मिर्ची का भाव कभी कभी ज़्यादा हो जाता है तो आपको मसाला कम लेने को लगता है, ऐसा लगता है कम लो मसाला?
नहीं, सीजन के हिसाब से अभी सीजन है तो थोड़ा भाव तो रहेगा ना. अभी नया मसाला तो, तो पूरे साल का बनाएंगे तो.
तो वो क्या आह्वान करोगे? तो मतलब रेडीमेड मसाले से अच्छा घरगुती मसाला इसलिए बेस्ट है.
यही अच्छा है ना, घर का तो ही अच्छा है ना, रेडीमेड तो अच्छा नहीं.
प्रणाली आव्हाड.
म्हणजे पहिला आपलं नाव सांगा. तुम्ही काही आता इथे मसाला घरगुती घ्यायला आला आहे, किती वर्षापासून?
प्रणाली आव्हाड.
मिरच्या मिळतात, येण्यामागचे कारण काय आहे?
नाही, आम्ही हे पहिलंच वर्ष आमचं इकडे येण्याचं, कारण आम्ही लोकमत सखीच्या ह्याच्यावर बघितलं होतं की खामकरचे मसाले आणि चव्हाण मसाला लालबागला खूप चांगला असतो.
तर लालबागमध्ये मसाला चांगला मिळतो.
हां, मसाला चांगला मिळतो आणि म्हणून आम्ही ठाण्याहून आलो आहे आणि आम्ही मिरची आणि मसाला दोन्ही करायला आलो. तर कारण मसाल्याची पद्धत जी आमची म्हणजे घरची आहे त्या हिशोबाने मसाला घेऊन आम्ही दळून घेतो. रेडीमेड मसाल्यांमध्ये मग ते प्रमाण कमी जास्त होतं, म्हणून मग आम्ही ते ते नाही आवडत आम्हाला.
तर कुठला कुठला मसाला तुम्ही बनवण्यासाठी इथे आले आहात?
एक आमचा वर्षाचा गरम मसाला असतो आणि मिरची असते, लाल तिखट असते. ते दोन दोन गोष्टींसाठी आम्ही आलो. हां,
अ, तुम्ही ठाण्यावरनं मसाला घेता की आपल्या त्या साईडला पण मसाले भेटतात, परंतु रेडीमेड पण मिळतात. तर रेडीमेड मसाल्यांना न वापरण्याचं नेमकं कारण काय?
नाही, कारण वर्षानुवर्षांपासून आम्हाला ती म्हणजे घ घरगुती मसालाच आम्ही बनवून घेतो. आमच्या सासूबाई होत्या तेव्हा पण, त्याच्यामुळे आम्हाला ते रेडीमेड आवडतच नाही, तर आम्ही म्हणजे बनवून घेणंच प्रेफर करतो.
अ, ते कसे बनवतात मसाले तुम्हाला माहिती आहे?
हो, आता म्हणजे सामान सगळं आम्हाला खूप चांगलं मिळालं आहे आणि आता आम्ही बनवून घेणार आहे, तर मग कळेलच तसं वापरल्यानंतर.
मला वाटलं की मिरचीचा भाव वाढतो थोडासा, आपल्याला आता तरी वाटलं की भाव वाढल्यामुळे मसाला कमी घेऊ किंवा मसाला
नाही, तसं काही नाही आहे. आणि ठाण्यापेक्षा निश्चितच इथे किमतीत पण फरक जाणवला आम्हाला, म्हणजे रिझनेबल वाटलं आणि वस्तू पण चांगल्या मिळाल्या सगळ्या.
सर, आपलं पहिलं नाव सांगा.
तर माझं नाव सचिन चव्हाण आहे, सचिन चव्हाण.
अ, सर, गेल्या अनेक वर्षापासून आपण इथे मसाले बनवता. उन्हाळ्याचा अ, हे वाढलं ना की मसाल्याचं जे काय ते प्रमाण वाढतं, लोक येतात. त्या संदर्भात नेमकं काय माहिती सांगणार? आपल्याकडे कशा प्रकारे मसाले बनवतात, लोकांची कशा प्रकारे मसाल्याला पसंती आहे?
आमच्या ते जानेवारी ते मेपर्यंत आपला सीझन असतो मिरचीचा. त्या काळामध्ये आपले ते तीस प्रकारचे आम्ही मसाले बनवतो. मालवणी मसाला, कोकणी मसाला, घरगुती, घाटी, कोल्हापुरी, गरम मसाला, या प्रकारे सर्व मसाले बनवतो आम्ही. यावेळी सहा महिन्यामध्ये जे कस्टमर येतात ते प- द- एका वर्षाचा मसाला बनवतात. एका वर्षाचा मसाला बनवतात ते एक साथ पाच किलो, दहा किलो या सहा महिन्यामध्ये. बाकी जे सहा महिने असतात, दोन तीन महिने रेग्युलर कस्टमर चालू असतात ते. बाकी आपला एप्रिल, मार्च एप्रिलमध्ये फुल गर्दी असते ते मसाला बनवायला.
घरगुती मसाले बनवायला लोक देखील मसाले घेऊन येतात. किती प्रमाणात तरी साधारणतः मसाल्याची लोक तुमच्याकडे घेऊन येतात बनवण्यासाठी?
ते आमच्याकडे इकडे येतात, ते आम्हाला सांगतात आम्हाला एवढा दहा किलो मसाला बनवायचा आहे, त्याप्रमाणे मिरची आम्ही घेऊन त्यामुळे सर्व तीस प्रकारचे गरम मसाला टाकून मसाला तयार जमा करून देतो.
अ, आता त्या नवीन याच्यामध्ये आपण पाहू शकतो की रेडीमेड मसाले देखील मिळायला आता सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळे काही लोक, बरेच लोक घरगुती मसाल्याला थोडं कमीपणा करतात.
मी कस्टमरला ते सांगू शकतो की रेडीमेडमध्ये तुम्हाला एका किलो मिरचीमध्ये पाव किलो गरम मसाला भेटेल आणि तुम्ही बनवून घेतला तर एका मिरचीमध्ये अर्धा किलो गरम मसाला भेटणार. मसाला प्रमाण जास्त आहे तर बनवून घेतला तर रेडीमेडमध्ये तुम्हाला स्वस्त भेटणार, पण गरम मसाला कमी भेटणार.
साधारण एखादा मसाला बनवण्यासाठी किती वेळ लागतो, नेमकं कशा प्रकारे बनवला जातो तो मसाला?
साधारण ते दहा किलो मसाला बनवायला कमी एक तास लागतो.
आणि अ, काय भाव काय असतो मसाल्याचा, म्हणजे अ, आपल्या उन्हाळ्याच्या दरम्यान आणि बाकी इतर दिवसांच्या वेळी?
उन्हाळ्यामध्ये आपले थोडे रेट वाढले असतात मिरचीचे, सीझनमुळे वाढवतात व्यापारी लोक. बाकी नंतर ऑफ सीझनमध्ये थोडा भाव कमी होतो.
कुठल्या कुठल्या प्रकारच्या मिरच्या वापरल्या जातात मसाल्यासाठी, म्हणजे अ, कशा असतात?
ते ते काश्मीरी, लवंगी, बेडगी, पांडी, सेलम या प्रकारची मिरची वापरली जातात मसाल्यामध्ये. पाच प्रकारची मिरची वापरली जातात.
कुठल्या मिरचीचा कुठल्या मसाल्यासाठी उपयोग जास्त होतो किंवा
लवंगी मिरची आपली तिखट असते, ती जास्त प्रमाणात वापरली जाते लवंगी मिरची. लोक कस्टमर तिखट मसाला हवा लागतो तेव्हा लवंगी जास्त मिरची वापरतो आणि बेडगी काश्मीरी कलरसाठी वापरतो, चवीसाठी.
लोकांचा प्रतिसाद कसा असतो मसाला घेण्यासाठी? कारण की आता रेडीमेड मसाले मिळतात तर लोकांनी घेण्यासाठी जास्त आहे.
काय नाही, आपल्या मार्च एप्रिल मे मध्ये आपल्या आहे तेवढी गर्दी होते इथे. लोक येतात, लांबून येतात, वाशी, पनवेल, विरारवरून लोक येतात, मसाला बनवायला येतात. त्यांना आपले सवय झाले मसाले बनवायचे, इथे, ते इथंच बनवतो मसाले.
मिरचीचा भाव कुठेतरी कमी जास्त होत असतो का? म्हणजे अ, बाकीच्या दिवशी असतील किंवा आता गरमीच्या सुद्धा मसाला बनवतात त्यावेळी
आता सध्या मिरचीचा भाव कमी झालेला आहे थोडाफार, पण ते क्वालिटीवरती असते मिरचीच्या. जे भाव कमी वाटतो, लवंगी मिरची भाव कमी झाला आहे तर क्वालिटी जरा कमी येणार, त्याची टेस्टला चवीला कमी येणार. एक नंबर क्वालिटी असेल तिखट झणझणीत, तिखट मिरची जास्त भाव आहे.
काय भाव असेल साधारणतः? म्हणजे
तर तीनशे साठ रुपये किलो लवंगी मिरची एक नंबर क्वालिटी आपली, चवीला झणझणीत तिखट.
म्हणजे उन्हाळ्याच्या दरम्यान तीनशे साठ आणि बाकी इतर दिवशी
बाकी तर दोनशे अडीचशे रुपये किलोपर्यंत होते,
म्हणजे सध्या उन्हाळ्यामध्ये आपण बघू शकतो तर मसाल्यामुळे महाग पडतो.
महाग पडते.
नागरिकांना काय आव्हान आहे या?
मी नागरिकांना हे सांगू शकतो की तुम्ही रेडीमेड मसाला घेण्यापेक्षा चव्हाण मसाला स्टोअर, दुकान नंबर दोन, लालबागमध्ये भेट द्या. स्वतःहून तुम्ही फोनवरती ऑर्डर देऊ शकता, मी घरपोच मसाला देतो म्हणून.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.